नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात वेगवेगळ्या आकारांमध्ये चेन स्टिच कशी करायची आहे ते. तर हा सर्वात प्रथम मी चौकोन आकार घेतलेला आहे. तर ह्या आकारांमध्ये प्रॅक्टिस आपण ह्यासाठी करणार आहोत की आपल्याला जी नीडल हँडलिंग आहे ती समजली पाहिजे, त्यामुळे आपण ह्या वेगवेगळ्या आकारांमध्ये चेन स्टिचचा सराव करायचा आहे. तर तुम्ही ही असेच आकार आखून सराव करू शकता. तर हे तुम्हाला समजत असेल की मी कशा प्रकारे सुईचं जे टोक आहे फिरवत आहे ते. तर हे अशाच प्रकारे तुम्हालाही वेगवेगळ्या आकारांमध्ये सराव करायचा आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारच्या आकारामध्ये चेन स्टिचचा सराव करू शकता. तर ही जी चेन स्टिचचा सराव आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या आकारांमध्ये सरावची प्रॅक्टिस जरूर करा. तर हा आपला जो पहिला चौकोन आहे तो झालेला आहे आणि मी व्यवस्थित अशी गाठसुद्धा मारून घेतलेली आहे. तर दुसरा आकार आहे आपला त्रिकोण. तर मी ह्या एका कोपऱ्यापासून सुरुवात केलेली आहे. तर आता आपण ज्या सुरुवातीला आपण सुरुवात केली होती त्याच कोपऱ्यात आपण शेवटची स्टिच करून आरीगाठ मारून घेणार आहे. ही आपली गाठ मारून झालेली आहे. आता आपण हा गोलाकार अशाच वेगवेगळ्या आकारांमध्ये चेन स्टिचचा सराव नक्की करा, म्हणजे जे आरी वर्कसाठी बेसिक जी आपली तयारी असते ती होऊन जाईल. तर इथेही आपण ज्या ठिकाणी सुरुवात केली होती त्याच ठिकाणी शेवट आरीगाठ मारून घेणार आहोत.
तुम्ही इथे लक्ष द्यायचं आहे की मी हे कशा प्रकारे स्टिच करत आहे. सुईचं टोक जे आहे ते पुढून मागे व मागून पुढे अशा पद्धतीने फिरवत आहे. हे असे जे वळणदार आकार असतात ते स्टिच करताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपली जी चेन स्टिचची लूप असते तिचा आकार हा लहान घ्यायचा आहे, म्हणजे ते आपले जे शेप्स असतात ते एकदम व्यवस्थित असे दिसतात. आणि जास्त मोठे आपण जी लूपची साईज आहे ती घेतली की आपले जे आकार आहे तो व्यवस्थित असा दिसत नाही, त्यामुळे ही एक काळजी घ्यायची आहे.
नंतर हा आपला जिलेबीचा आकार आहे. या आकाराचा वापर आपल्याला आरीवर्कमध्ये जास्त प्रमाणात होतो, त्यामुळे ह्या शेपचा सराव तुम्ही जास्तीत जास्त करायचा आहे. तर या अशा पद्धतीने तर इथे काळजीपूर्वक लक्ष द्या की आपण ह्या कोपऱ्यात आता असं पाहू शकता की असं फिरवलं तर इथं टोक हे जे कॉर्नर आहे ते तयार होत नाही आहे. हे बघा, इथे पण तसंच आहे, हे कॉर्नर जे आहे ते येत नाही. त्यामुळे आपण काय करायचं आहे की आपल्याला ह्या दिशेने जायचं आहे, तर त्याच्या अपोजिट साईडला म्हणजे विरुद्ध दिशेने एक छोटीशी लॉक स्टिच करून घ्यायची आहे, म्हणजे चेन स्टिच, आणि मग पुढे स्टिच करायचं आहे. ते बघा, हे कॉर्नर जे आहे चौकोनचा तो तयार झालेला आहे. ते बघा, मी आधी सांगितलं असतं तर तुम्हाला हे कळालं नसतं की जर आपण हे मागे छोटी लॉक स्टिच केली नाही तर काय प्रॉब्लेम येतो. त्यामुळे मी सुरुवातीला असे स्टिच केलं आहे विदाऊट लॉक स्टिच. आणि इथे बघा, हे लॉक स्टिचनी स्टिच केलं आहे ते एकदम जो कॉर्नरचा शेप आहे व्यवस्थित आलेला आहे. तर पुन्हा एकदा दाखवते. तर आपण ह्या कॉर्नरला आता आलेलो आहे, तर आपल्याला ह्या दिशेने जायचं आहे. तर ह्या दिशेच्या विरुद्ध दिशेला म्हणजे ह्या साईडला एक छोटी अशी लॉक स्टिच करून घ्यायची आहे, ही अशी, आणि पुन्हा चेन स्टिच करायची आहे. तर तुम्हाला समजले असेल की आकारामध्ये कॉर्नर येण्यासाठी कोणता बदल करायचा आहे.
तर आता हे इथे ह्या पॉईंटला आलेले आहे, तर आपल्याला ह्या दिशेने जायचं आहे. तर ह्या दिशेने जायचं असल्यामुळे ह्या दिशेच्या विरुद्ध दिशेला म्हणजे ह्या साईडला एक छोटीशी लॉक चेन स्टिच करून घेणार आहोत. ते असे ते आपले कॉर्नर जे आहेत ते एकदम व्यवस्थित तयार होतात.